नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर news. आपलं मलकापूर news मध्ये आपलं स्वागत आहे.
परंतु सांगलीमध्ये देखील
तर पाहायला गेलं तर महायुतीमध्ये गेल्या काही दिवसापासून हलगुल पाहायला मिळते, वाद उफाळला आहे कल्याण डोंबिवलीमध्ये. पुन्हा एकदा शिवसेनेचे आता भाजपमध्ये
अहो, बिलकुल काही वाद उफाळलेला नाहीये. बघा, ह्या फक्त बातम्या आहे, कपोकल्पित बातम्या आहे. काही लोक आर्थिक गोष्टींचा विचार करून इकडनं तिकडे पक्षबदल हे करत असतात, परंतु शेवटी ठाणे जिल्ह्याचा इतिहास आहे. मुख्यमंत्री म्हणून काम करत असताना एकनाथ शिंदे साहेबांनी जो काही या जिल्ह्याचा विकास केलेला आहे आणि आज उपमुख्यमंत्री असताना ते ज्या पद्धतीनं सर्वसामान्य शिवसैनिकांनी सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करतायत, हा जिल्हा जो आहे तो आधी धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला होता, तर तो आता एकनाथ शिंदे साहेबांचा बालेकिल्ला आहे. कोणी किती इकडनं तिकडे उड्या मारल्या तरी एकनाथ शिंदे साहेबांना आणि आम्ही शिवसेनेला काही फरक पडणार नाही. या सर्व महापालिकांवर शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार
अविनाश जाधवचा
मात्र भाजपचं म्हणणं आहे की भाजपचं म्हणणं आहे की एक जर आम्ही तुम्ही एक जरी पक्षप्रवेश केला तर आम्ही चार करू, असं त्यांचं म्हणणं आहे. रवींद्र चव्हाण असेल या कुठेतरी एकनाथ शिंदे अशी शीतयुद्ध पुन्हा आता.
नाही. हो, असं काही शेवटी बघा, मुख्यमंत्र्यांनी त्या संदर्भात काही बैठकी घेतली होती आणि बैठक घेतल्यानंतर कोणी कोणाचा पक्षातला इकडनं तिकडे जाता कामा नये किंवा याचा पक्षातला कार्यकर्ता हा दुसऱ्या पक्षात जाता कामा नये अशी भूमिका घेतली होती. आता काल काही गोष्टी ज्या आता म्हणजे कशा घडल्या याची मला कल्पना नाही, पण मुख्यमंत्री निश्चितपणे या प्रकरणावर जातीनं लक्ष देतील आणि सर्वसामान्य शिवसैनिकांना जो न्याय अपेक्षित आहे तो न्याय देतील.
अविनाश जाधव अविनाश जाधवचा आरोप आहे की अविनाश जाधव यांचा आरोप आहे की आपण हजार कोटी हजार कोटी जास्त रुपये आहे तो नगर परिषदेमध्ये वाटलेला आहे.
सर, अशा अशा प्रकारे पुढे देखील पक्षप्रवेश सुरू राहणार आहे.
महायुतीमध्ये कुठेतरी रणनीती सुरू आहे, घुसखोरी सुरू आहे, त्यामुळे ही युती त्यांच्यामध्येच आहे. कशा पद्धतीने येणार नगर?
मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? बघा, ह्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये फक्त आणि फक्त राज्यामध्ये तीनच नेते फिरत होते. एक राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस भारतीय जनता पक्षाचा प्रचार आणि प्रसार करत होते, अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना विजय करण्याचं आवाहन करत होते, तर एकनाथ शिंदे साहेब पायाला ठिकरी बांधून त्रेपन्न सभा त्यांनी पुढल्या गेल्या दहा दिवसामध्ये घेतलेल्या, हा सुद्धा एक इतिहास आहे. त्यामुळे कुणीही काही वल्गना करू नये. त्यांना जर असं बोलायचं असेल तर त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांच्या निवड निवडून येण्यासाठी कोण उतरला मला सांगा. ठाकरे बंधू कुठे प्रचारात दिसले नाही, काँग्रेसचे नेते प्रचारात दिसले नाही, शरद पवारांचे सुप्रियाताईपासून कोणी प्रचारात दिसले नाही. यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडून दिलं होतं. आम्ही मात्र आमच्या कार्यकर्त्यांना बळ दिलं आणि त्या बळामुळे सगळीकडे आमचे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, ते निवडून येणार. आता निवडून येण्यापूर्वी पैशाचा वगैरे वापर केला ही त्यांची जी वल्गना आहे की एकवीस तारखेच्या निकालानंतर काय ते म्हणतात हे स्पष्ट होईल.
त्यातच उद्धव ठाकरे म्हणतात की आपापसातच बाचाबाची मारामारी सुरू आहे गद्दार लोकांची आणि त्यातच आता महायुती निवडणुकीचा जो निकाल आहे कसा असणार कोण वेगळा.
अहो, निवडणुकीचा कौल हा पूर्णपणे महायुतीच्या बाजूचा असेल. ह्यांनी प्रचारामध्ये जर उडी मारली असेल तर त्यांना तो नैतिक अधिकार होता, आता त्यांना काही नैतिक अधिकार राहिलेला नाही.
धार टाकण्याचं काम सुरू आहे आपापसातच.
काही नाही धाड टाकण्याचं, चुकीचे जे करत काही असतील ते ते काही गोष्टी होत असतील, परंतु तसं काही धाड वगैरे टाकलेलं नाही. काही गोष्टी ज्या सांगोल्यामध्ये घडलेल्या आहेत त्या सांगोल्यामध्ये सगळ्याच पक्षाच्या उमेदवारांच्या घरांवर आणि ऑफिसवर धाडी टाकलेल्या आहेत, त्यामुळे असं चुकीचं काही नाहीये. निवडणूक आयोग त्यांच्या पद्धतीनं काम करतो.
सर, ईव्हीएम मशीन मशीन सेफ आहे का?
संजय गायकवाड संजय गायकवाड यांनी एका bogus मतदाराला
E V M machine E V M machine safe आहे का?
E V M machine safe, E V M machine safe आहे.
आणि त्या ठिकाणी
जेव्हा ईव्हीएम मशीन मध्ये लोकसभेमध्ये यांच्या उमेदवारांना जास्त अ, ताकद मिळाली होती, जास्त मतं मिळाली होती, तेव्हा ईव्हीएम मशीन योग्य होती. आणि विधानसभेला यांच्या उमेदवारांना कमी मतं पडली आमच्या लाडक्या बहिणींमुळे, त्यामुळे ईव्हीएम मशीन लगेच चुकीची आहे. एका वेळेस एक अ, निर्णय घ्यायचा आणि बोलायचं आणि दुसऱ्या वेळेस दुसरं बोलायचं हे योग्य नाही.
सर, सुधीर भगत यांचं सुधीर भगत यांचं नाव कट करण्यात आलेलं आहे.
संतोष बांगर यांनी ज्या पद्धतीने तपोवनमध्ये
त्यांनी ऍफिडेव्हिट देखील सादर केलेलं आहे.
मला काय कल्पना मला कल्पना आहे, पण अशा पद्धतीने जर काही चुकीचं झालं असेल, निश्चितपणे
त्यांचं नाव वगळण्यात आलेलं आहे.
संतोष
न्यायालयामध्ये त्यांना न्याय मिळेल.
सर, तपोवन तपोवनमध्ये जे आहे वृषदुरीची
संतोष बांगर यांनी ज्या पद्धतीने निवडणुकीमध्ये मतदान करताना जो व्हिडिओ बनवला, कुठेतरी निवडणूक आयोग भंग केलेला आहे कुठेतरी त्यांच्यावरती कारवाई.
मी मला कल्पना नाही, मी काय तो व्हिडिओ बघितलेला नाही.
सर, तपोवनमध्ये वृषदुरीची चिंता करणारे कधी बकरी ईदला दिसत नाही, असं वक्तव्य सुधीर राणेंनी केलेलं आहे.
तपोवन प्रकरण आता तापलेलं आहे. विरोधक आता सत्ताधाऱ्यांवरती आता झाडं कत्तल करण्याचं काम सुरू आहे तपोवन मधला कुंभमेळा.
नाही, मला कल्पना नाही काय ते. नाही, मी बघितलेलं नाही, काय कोण बोललं मला माहिती नाही. माहिती असल्यावर मी ती माहिती देतो.
संजय गायकवाड यांनी त्या एका बोगस संजय गायकवाड यांच्या मुलग्याने एका बोगस मतदाराला जो आहे तो पळून लावण्याचं काम केलेलं आहे.
अरे बाबा, मी जर बघितलं काय असेल तर मी त्या विषयावर ओके.